किती राडा केलाय भांड्यात.
तुम्हाला व्हिडिओ का सांगितलं, चुका काढायला सांगितलं नाही. तर आज मी अंड्याची अंडा मसाला करणार आहे, कारण की भाजीला काहीच नाही. म्हटलं अंड आहे तर अंड करायचं. काय काय केलं म्हटलं तू?
अंड्याची अंडा मसाला म्हणजे?
अंड्याचा अंडा मसाला करायचा.
नाही, तू अंड्याची अंडा मसाला म्हण.
बोलताना.
बोलता ना.
मसाला भाजायला लागलाय.
कुठं आहे?
इकडे मसाला ठेवलाय भाजत. आणि आज काय झालंय, कोथिंबीर नाही.
काय रे, असं कसं दिसतंय ते?
मिक्सरचं भांड्यात बारीकच होईल असं झालंय.
टोमॅटो प्युरी आहे का?
नाही, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं घातलेलं. आणि ही सात अंडे मी शिजवली होती, तर ह्यातली चार अंड्याची अंडा करी करणार आहे, म्हणजे अंडा मसाला करणार आहे. आणि बाकीचे अंडे
अगं, अंडा करी आणि अंडा मसाला वेगवेगळा असतो.
अंडा मसाला करणार आहे. चमचा.
आज काय नवीन मसाला आहे का मग? नवीन मसाल्याचा वापर करून.
नवीन मसाल्याचा वापर करायचा असतो.
काय रे रुद्राज, काय पाहिजे तुला?
थांब, देते मी तुला, थांब देते.
हा नवीन मसाला आहे होय?
परवा घेतला नाही ऑनलाईन.
हम्म. अरे बापरे, कसला आहे तो फोपा?
सोपा आगरी मसाला मागवलाय.
होय, बर, मस्तच.
गोवा टेस्ट. काल भाकरी भाजी केली होती, पण काय ते चव कळलीच नाही वाटतं भाजीची. आता आज बघू अंडा करी कशी होत्या.
पुन्हा एकदा अंडा करी.
काय करतोय तू?
हम्म? पुन्हा एकदा अंडा करी. कुठली रेसिपी चालू आहे? अंडा मसाला चालू आहे, अंडा करी चालू आहे?
तर अंडा मसाला बनवून झालेला आहे. अंडा करी, अंडा मसाला कन्फ्युजन होत होतं माझं मगाशी लय. तर फायनली अंडा मसाला तयार आहे आणि कलर बघा, लाल भडक आलेला आहे कलर. तर हे खाल्ल्याशिवाय कळणार नाही, तिखट तर लागणार नाही मला माहीत आहे. आणि इकडं चपात्या करायची तयारी केली आहे. आणि गोलूला बघा अंड्यातलं डील काढून ठेवलेलं आहे इथं, फक्त अंड खाल्लंय अंडा बोलत. आणि आता अजून दोन अंडे अभिनयाला ठेवले ते. आणि गोलूचं आगमन झालेलं आहे त्याच्या कट्ट्यावर. काय अंड खाल्लं की मग अशी आता जेवायचं, चपाती बरोबर खायचं. तर आता मी चपात्या करून घेते आणि देवपूजा पण करायची राहिली अजून. काय टाकायचं आहे? तेल आहे ते. कशात टाकायचं आहे तेल? का त्यात नसतं ते, चपाती भाजताना टाकायचं असतं.
चपाती मी भाजताना मी टाकणार तेल त्यात. तो चपाती भाजताना टाकायचं परत, असं मोकळं टाकायचं नाही. आता खाली उतर, मला चपात्या करू दे शांत. मग शांत बसायचं तिथं. हां, हाताच्या घडी घाल, हाताची घडी घाल. हाताची घडी कशी घालतोय?
हात जोडायचे नाही जरा.
हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट. त्याला शिकवा की हाताची घडी कशी घालायची. शाळेत गेल्याशिवाय शिकणार नाही तो, एक नाही. असं आता आता असं कर, हाताची घडी आणि तोंडावर बोट.
असं.
हा, बरोबर. आणि असंच बसायचं चपात्या करेपर्यंत, हलायचं नाही अजिबात. नकर.
आहे. पीठ. तू काय खाल्लं सकाळी? अंड आणि आत्ता चपाती खायला लागले, भाजी पण आत्ता झाली.
स्वप्नात खाल्ला असेल ते ना.
स्वप्नात खाल्लं. हो काय? हा. नाही होत ते.
काय करू?
किती राडा केलाय भांड्यात.
तुम्हाला व्हिडिओ का सांगितलं, चुका काढायला सांगितलं नाही. आता माझा स्वयंपाक झालेला आहे, भांडी पण घासून झाले. तर बेडरूममध्ये पसारा पडलाय बघा, पाठीमागं दिसत असेल तुम्हाला, दाखवते पसारा. तर हा पसारा मला आवरायचा आहे. कपडे घड्या घालून ठेवायचे आहेत, बाकीचं काय आवरलेलं आहे सगळं. तिथं काय कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेल्या असतात कप्प्यात. आणि ही दोघं बारके असल्यामुळं ते कपडे घ्यायला गेले की खालचं वाढायचं, वरनं सगळं खाली येते असं असते, त्यामुळे ते खराब दिसते. तर आता मी कपड्याच्या घड्या घालून घेणार आहे आणि नंतर मग राहिलेलं माझं काम करायचं आहे.
तेवढा सगळा पसारा पडला आणि गोलू बघा कपडे मुद्दाम चाललाय धुतलेल्या. इथं गोलूचा टॉवेल टाकलाय. टॉवेल कसला आहे गोल्या? कसला टॉवेल तुला आणलाय? हा, कसला टमाटावाला? तुझं टॉवेल कसलं चित्र दाखव की. गोलूचं टॉवेल आमच्या लय भारी आहे, चित्र आहे गाडीचं. आता गोल्या दाखवते बघा तुम्हाला.
असं नाही दाखवायचं, असं नाही दाखवायचं.
थांब, त्याला दाख.
असं नाही दाखवायचं, असं दाखवायचं.
थांब, किती दाखवत्या. दोघं जण दाखवा, दोघं दाखवा तो त्याला. हा, दोघं. बघा अगं, कसं त्याचा टॉवेल आहे ना? हा, छान आहे. आता दीदीला दे रुदा, दीदीला दे. तुझा दाखव टॉवेल. तुझा टॉवेल कसलं चित्र दाखव की. कसं आहे, एकाच दाखवलं की दुसरं रडतंय. असं दिवसभर चालू असतंय रोज. तर आता आज सगळ्याचं टॉवेल धुणार आहे. गोल्यापेक्षा टॉवेल मोठा आहे गोल्याचा. हा बघा, आपण त्याच्या टॉवेलवर काय काय आहे माहिती आहे का? बदक आहे, परत डॉंकी आहे, गाढव, घर आहे, झाड पण आहे आणि फुलं आहे ती आणि मेंढी आहे, मेंढी. एवढं सगळं टॉवेलवर आहे अभि त्याच्या. आणि गोलूच्या टॉवेलवर फक्त गाडीच आहे. आणि गोल्या कसा डायट करायला लागलाय बघा आता टॉवेल घेऊन आहे का. तर चला आता कपड्यांच्या घड्या घालून घेऊया. आणि यांची कपडे आहेत ती इस्त्री करून ठेवायचे, त्यामुळं इथं बाजूला अडकून ठेवते. तिकडे दाखव जरा. लांब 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 दाखवायचं. तर ते कपडे अडकून ठेवते. आणि गोलू गोलू दाखव. कुठं आहे किडा? आता मी बसते इथं आणि कपड्यांच्या घड्या घालते. आता टॉवेल भिंतीवर आहे. हा गेला. टॉवेल धुवायच्यात मला, तर टॉवेल धुवायला टाकते तिकडं. त्यांची पॅन्ट आहे, ती पण धुतलेलीच आहे पॅन्ट. तर आता कपडे घड्या घालून ठेवूया. आता माझं सगळं आवरून झालं इथलं, कपड्याच्या घड्या घालून झाले त्या. आणि फक्त आता चटई काढून झाडून तेवढं काढायचं आहे. आणि आमच्या गोलूला तळून खायचं आहे. तर मी कढई तापत ठेवली होती इथं आणि गोलूनं काय केलं आहे बघा, तेल टाकलं नाही अजून, तोपर्यंतच ह्यानं पापड टाकायला सुरुवात पण केली. तर आता गोलूला पापड तळून द्यायचेत खायला. त्याला कवापासून इच्छा झाली. थांब जरा, तेल टाकू दे, टाकू नको लगेच. त्याला इच्छा झाली, सकाळपासून माझ्या मागं लागलाय पापड तळ पापड तळ म्हणून. नाही का, दम नाही कुठल्या गोष्टीचा. अरे तेल टाकू दे की, सारखा बाजूला. पापड तळून झाले आणि इकडे सुरुवात पण केली खायला. कसं आहे? लय आवडते. <laughs> त्याच्या खाण्यावर समजतं त्याला किती इच्छा झाल्या खायची. तर इकडे पाणी तापत ठेवलं आहे मी. तर मला टॉवेल भिजत घालायचे सगळ्यांचे आमच्या, त्यामुळं मी गरम पाण्यामध्ये टॉवेल भिजत घालणार आहे. त्यासाठी पाणी ठेवलं आहे आणि ह्या कढईमध्ये तेल आहे. संध्याकाळी पापड तळायला यांना आल्यावर. तर आता संध्याकाळचे वाजलेत 5 आणि मी झोपले होते थोडा वेळ. रुद्र पण झोपला होता, आता उठलाय गोल्या. आणि मी मगाशी उठले 3:30 वाजता, म्हणजे झोपले नव्हते, झोप नव्हती लागली मला, फक्त थोडा वेळ आराम करते मी नेहमीच रोज. आणि मग उठले, नंतर गेले मटण आणायला, कारण की आज मंगळवार आणि मटण आणायचं आहे. तर इथं मटण आणलेलं आहे, ह्यात हळद मीठ लावून ठेवलं आहे मटणाला. गोलूचं काय चाललंय इकडं? तर आता सुट्टी व्हायला आल्या, मटण कुकरला लावलंय आणि खायला आणले. बघा, आधीच्याने सांगितलेलं काय तर खायला आणायला. तिखट पट्टी काढ. मटण गॅस बंद करते आणि तीळ भाजून घेतले. काय द्यायचं द्यायचं, तुला पण द्यायचं आहे. भात भात लावलाय, सोड काढतो.
अरे.
आणि इकडे काढते. खाजा घेऊन आलेत बाबा.
आई चिकन आई आता उद्या खायचं.